हजार रुपये.
हजार रुपये. कोणत्या गावचा?
लखमापूर.
लखमापूर. हात कुठे गेला?
कंपनी.
ओके. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल. तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे वाजले सहा. तर आज कोथिंबीरचे लिलाव बघणार आहोत, भाव बघणार आहोत, काय आज चालू आहे, मार्केटची परिस्थिती काय. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ तीस जानेवारीचे कोथिंबीरचे भाव काय आणि व्हरायटीनुसार काय मार्केट आहे. तर चला जाऊया. गाड्यांचं आत्ता येत आहे, खाली होत आहे, काही खाली झाले आहे. तर हे जे आहे ते साईधनमधलं आहे. बाकी शिवांजली बघू तिकडं काय आवक वगैरे कशी. सध्या अजून गाड्या वगैरे येत आहे इथं साईधनमध्ये. तर शिवांजलीत बघू काय आहे परिस्थिती मित्रांनो. तर समोर साईनाथ व्हेजिटेबल कंपनी, तिकडं संत ज्ञानेश्वर. बाकी आवक वगैरे बघू शकता कशी. तिकडं शिवांजलीचा बोर्ड. अजून पण गाड्या येत आहे मित्रांनो, सव्वा सहा वाजत आले. लिलाव वगैरे चालू झाले या साईडला. हा, तर इकडं पण चालू झालेले लिलाव वगैरे. इकडं पण आवक आहे व्यवस्थितच आहे. साईडला कांदापात, इकडं कोथिंबीरच जास्त, चायना, अशोका, गावठी वगैरे सगळी व्हरायटी. तर भाव काय तो पण बघू. काय भाव दिले? काय भाव दिले?
हो, सोळाशे सोळाशे सतराशे
सोळाशे सोळाशे सतरा. कोणती गावठी? जळगावी.
सतराशे अठराशे आहे.
कोणत्या गावची?
खेरवाडी.
हेरवाडी. संपली काय?
आहे ना अजून.
संपली काय? अजून किती निघल? अजून किती निघल?
अजून तरी तीन चार हजार.
तीन चार हजार. चालतंय. काय भाव दिली? सातशे फक्त. कोणती गावठी? फुलं लागले म्हणून कमी गेले का? कोणत्या गावचे?
खेरवाडी.
हेरवाडी. तुमची काय भाव गेली?
ही बाराशे रुपये.
बाराशे. कोणती?
ईस्टर्नची.
वेस्टर्न. संपली काय मग? अजून किती निघल?
अजून निघेल दोन चारशे.
काय भाव गेली भाजी?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे. कोणत्या गावची?
दोन बानवाडी.
संपली काय भाजी?
हा, चालू आहे ना.
आता चालू झाली का?
हा, कालपासून.
ओके, किती आणेल आज?
आज आहे दोन हजार सगळे.
अजून किती निघाल?
अजून निघाल दोन एक हजार.
चालतंय. काय भाव दिला आपाई? काय भाव दिली?
सतराशे रुपये.
सतराशे. कोणती? अशोका. कोणत्या गावची?
खडक सुक्या, खडक सुक्याने.
कडक सुक्याने. किती भाजी?
साडेपाचशे.
संपली काय?
आहे अजून.
किती निघाल?
दोन तीन हजार.
मेथी दिली का हो? नाही का दिली हो.
कोथिंबीर गेली आठशे रुपये.
आठशे. गावठी का प्युअर?
हा, गावठी.
कोणत्या गावची?
मखमलाबाद.
संपली का?
अं, नाही, आहे अजून.
किती निघेल?
आता निघाल ना, अजून चालू आहे अजून.
याच्या अगोदर आणली होती का?
होती ना, काल होती ना. काल बाराशे रुपये गेली.
काल काय भाव गेली? बाराशे. आज कमी झाला हो.
हा, शेपू आज अं,
हे तुमचीच आहे का? किती करेल शेपू?
ती आहे ना, ती जवळपास अं, तीन एकर आहे. म्हणजे
शेपून कोथिंबीरमध्ये काय परवडतं मार्केटच्या हिशोबाने?
मार्केटच्या हिशोबानं कोथिंबीरला कमीत कमी अठरा वीस रुपये तरी रेट पाहिजे, कारण भर कमी निघते ना.
हां, दोघं निघायचा हार्वेस्टिंगचा टाईम एकच आहे ना दोघांचा?
हा, एकच एकच. हा, सेम दिवस फक्त, पण शेपूची भर चांगली निघते, याची भर पण कमी निघते.
चाळीस दिवसामध्ये. हां, ॲव्हरेज चांगला देते असं
ॲव्हरेज चांगलं आहे शेपूची.
मार्केटनुसार आहे.
हो हो हो, ॲव्हरेजनुसार होऊ शकतो पैसे.
शेपूला मार्केट असतं चांगलं, ॲव्हरेज उत्पन्न देऊ शकतो, ॲव्हरेजनुसार पैसा होऊ शकतो.
पण आता दहा बारा रुपयाने काही होत नाही हो.
चालतं.
<laughs> कमीत कमी पंधरा वीस रुपये तरी, वीस रुपये तरी विकली पाहिजे भाजी.
हां हां हां.
शेपू असो कोथिंबीर असो.
शेपूला वाढलं तर का नाही काय पाठीमागं?
पाठीमागं वाढलं, दोन दोन दिवसापूर्वी बरं होती मार्केट.
काय होतं
ती होती ना शेपूला वीस सतरा अठरा वीस रुपयापर्यंत होती.
आता? परत डाऊन झालं, परत डाऊन झालं.
कोथिंबीर पण वीस बावीस रुपये होती. हो, डाऊन झाला दोन दिवस, विक्री नाही.
आवक एवढी दिसत नाही मग काय मार्केट विक्री समोरचे खाणं बंद केलं का?
व्यापारी म्हणते विक्रीच नाही आता, विक्री नाही वाढली याची.
<laughs> चालतं.
<laughs> चालेल.
तुमची आहे का मित्रा भाजी?
भाजी काय भाव गेली पोहोच?
तुमची आहे का?
नाही बाबा, हा काय सव्वा तू त्याला जोडीन, तो तुला जोडी आला ना.
काय भाव दिली? किती किती?
तेराशे पंचवीस.
तेरा पंचवीस. कोणत्या गावचे? गावठी आहे का?
हा, गावठी.
संपली काय मग?
आहे अजून उद्याच्या दिवस.
उद्याचे दिवस किती निघाल?
चार एक.
चालतं. ह्याच्या अगोदर आणली होती का नाही? आजच आले का? ठीक. काय भाव दिला? काय भाव दिला?
यात कसं तोडलं नाही अजून कोणी.
आठशे रुपये. कोणती? चायना.
चायनावाले आणलं.
तुमची काय भाव दिली?
सहाशे रुपये.
चायना. कावर फरक पडला वेगळं आहे का?
माल किती वाढला पण
कोणत्या गावचे?
आम्ही नाशिकचेच आहे.
इथलेच आहे.
हा, जवळचेच.
दिलं काय भाव दिलं? काय भाव दिली?
एक हजार रुपये.
एक हजार दहा.
दहा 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 नंबर भारी दिला. कोणत्या गावचे?
काय पिंपरी.
सात पिंपरी. किती भाजी? हा काय भाजी दिली? लोक लोकांना लोक लोकांना कळायला पाहिजे शेतकऱ्यांचे काय आले.
पाव पर वाटोळं झालं शेतकऱ्याचा. काय युट्यूबला टाकेल? काय शेतकऱ्यांची शेतकऱ्याला दाखवा किती फाटत नाही नाही किती फाटत एवढं दाखवा का आता.
तेच ना, शेतकरीच बघणार
त्यांची हाले होती शेत.
अहो याला दहा माणसं होते काढायला, ते आता भाडं आणि ते
हा. काय रोज
तीनशे रुपये आमच्याकडे.
रोज
हा
बांधायला घरीच बांधताय का?
बांधायला आम्हीच शेतकरीच बांधायला.
दहा माणसं तीन हजार गेले.
हा. सांगा आता किती येईल आता?
गाडी भाडं काय? गाडी भाडं काय?
हजार रुपये.
हजार रुपये. चालतंय. किती भाजी आणली?
हजार रुपये.
पंधराशे.
हॅलो,
काय भाव गेले?
तीनशे रुपये.
तीनशे. कोणती?
जळगाव बदामी. सतराशे रुपये भाडं आणि अडीच हजार रुपये बायांची मजुरी.
हा,
खिशातून करू राहिलो आता हजार रुपये.
जेवायला घरून पैसे मागवावं लागतील.
हो, शंभर टक्के.
किती काढले भाजी?
नऊशे.
नऊशे. कोणत्या गावचे?
पिंपळा वसवान.
पिंपळगाव बसतो.
हो,
तिकडं पिंपळगावला नाही राहते का लिलाव?
पिंपळाला आहे ना ओझरला.
ओझरला.
हो,
चालतंय. संपली काय मग भाजी?
संपली, शेवट होते आता.
शेवट. त्याच्या अगोदर काय भाव गेले
त्याच्या हजार तेच आहे, हजारपर्यंत जास्त जास्त नाही.
तुमचे? गेलेच नाही बा जास्त. अवघड आहे. जास्त मोठं झालं का? वाढ झालं जास्त.
हा, आता बाया भेटते नाही काही नाही कामाला.
काय रोज आहे तिकडं?
अडीचशे रुपये शेकडा आहे.
लो डायरेक्ट उपटायला द्यायला राहते.
हा, ओके.
चालतंय. तांबाट्या वगैरे?
नाही, टमाटे वगैरे नाही.
लखमापूर गावचे प्रगतशील शेतकरी. <laughs> काय भाव दिलं?
एकोणावीसशे, साडे एकोणावीसशे.
अच्छा, लोकांचे जायला तुमचं कसं काय गेलं?
हा.
काय कोणते गावठी का? एकोणावीसशे रुपये. अवघड काम आहे तुमचं. थोडं साईड दे. जबरदस्त काम आहे. काय वापरलं तर असं भाजीला? औषध वगैरे, खतं वगैरे?
हो का, बागाचा वावर होता.
बागाचा त्याच्यामुळे एवढं भारी नाही झालं. ओके. किती भाजी?
बाराशे.
बाराशे. शेवट आहे का आहे अजून?
नाही रे, सुरुवात आहे आता.
सुरुवात आहे.
दोन तीन दिवस झाले आता.
अशी भाव गेले तर होईल बा पैसा.
हा मग.
चालतंय चालतंय. काय भाव दिली?
बाराशे.
बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
कोणत्या गावचे?
कोमलवाडी.
कोंबडवाडी.
कोमलवाडी, कोमलवाडी सिन्नर.
सिन्नरकडले.
हा.
किती भाजी?
ही अडी तीनशे भाजी.
तीनशे. संपली काय मग?
आहे अजून.
याच्या अगोदर काय भाव दिली?
सोळाशे चौदाशे.
कुठं इडच का?
हा हा, इथंच.
इथंच. कधी आणली ती?
तीन दिवसापासून चालू आहे.
कंटिन्यू रोज येते का?
हा हा, चारशे पाच.
किती टाकेल आहे?
ही बिघा रे बिघा आहे.
अजून किती निघाल?
आणि दोन एकशे निघाला अजून ते शेवट म्हणजे
अजून काय भाडं काय तिकडून तुम्हाला?
तिकडून भाडं फेशियल करावं लागते अठराशे रुपये.
अठराशे रुपये
हा
परवडतं का मग?
परवडत मग काय आता एवढं माहिती.
<laughs> नाही म्हटलं तरी आणावं लागतं का?
हा नाही मग तरी आणा.
चालतंय. बाकी काय भाजीपाला हेच आहे का?
भाजी काय आता परत मेथी येईल परत.
काढल्यावर येईल का अजून?
हा अजून टाईम चालायला
किती दिवस?
दहा पंधरा दिवस आहे.
ठीक आहे, चालतंय. एकच वक्कल आहे का हे?
हा हे हजार रुपये गेले.
सोबत? आणि हे?
हे काय हे काय याचं हे काय याचं घ्या ना याचं येईल सांग ना ना
हा काय काय रे हो, कमी भाव का बरं लावलं तू? तर जास्त लावायला लावायचं त्यांना.
वकील बदललं मग काही मला.
हा ना, तुला तुला पाहून कमी लावला असेल.
लहान
चालतंय
हे कोणचं युट्यूब?
मित्र. काय
साडे अकरा.
साडे अकराशे. ओके दिले.
काय रेट चायना का?
हा सहाशे.
गेली
नाराज झाले काय?
हा
<laughs> कोणती चायना का? बरं चालेल. कोणत्या गावचे?
दुकानामध्ये
सुरगाण्यावरून आले. किती किलोमीटर आहे?
किती किलोमीटर
काय भाडं आहे गाडीला?
भाड्याला डायरेक्ट पंचवीसशे चालू.
पंचवीसशे. जवळ मार्केट नाही का तिकडे सुरगाण्याला? काय
नाही ना, तिकडे मार्केट राहता मग काय
चालतंय. आणली ना त्या तिकडे. काय भाव दिले आपण?
दोन हजार.
दोन हजार. कोणत्या गावचे? ओके.
अडीचशे.
किती भाजी ही सगळी तुमचीच आहे का? ओके मित्र. काय
साडे अकरा.
साडे अकराशे. ओके दिले.
काय रेट चायना का?
हा सहाशे.
गेली.
नाराज झाले काय?
हा
<laughs> कोणती चायना का? बरं चालेल. कोणत्या गावचे?
दुकानामध्ये
सुरगाण्यावरून आले. किती किलोमीटर आहे?
किती किलोमीटर
काय भाडं आहे गाडीला?
भाड्याला डायरेक्ट पंचवीसशे चालू.
पंचवीसशे. जवळ मार्केट नाही का तिकडे सुरगाण्याला? काय
नाही ना, तिकडे मार्केट राहता मग काय
झिरवळ साहेबाला सांगा तिकडे मार्केट बनवा मला. चालतंय. आणली ना त्या तिकडे. काय भाव दिले आपण?
दोन हजार.
दोन हजार. कोणत्या गावचे? ओके.
अडीचशे.
किती भाजी ही सगळी तुमचीच आहे का? ओके. काय रे, काय भाव दिले?
हजार रुपये.
हजार रुपये. काय गरम झाले म्हणून मोकळी करतोय का?
हम्म
बरं. कोणत्या गावचं?
लखमापूर
लखमापूर. हात कुठे गेला?
कंपनी.
ओके. किती भाजी?
चारशे.
चारशे. गावठी का?
काय भाव दिले मित्रा? काय भाव दिले?
आमची गेली ना पाचशे रुपये.
पाचशे.
काल उजरला चौदाशे गेली.
कुठं वजर?
आज इथं पाचशे रुपये.
तिकडंच कावर नाही गेले? तिकडं कावर गेले नाही?
इकडं अपेक्षा, माणसाच्या अपेक्षा जास्त वाढल्या ना.
अपेक्षा वाढली का? कोणती चायना?
नाही, जळगाव.
जास्त वाढले ना?
जास्त मकाईमध्ये करेल होती. एक तर कोथंबीरीला भाव नाही तर मकाईला भाव.
हा ना, डबल पीक घेतलं.
अजून एक प्लॉट थांबून गेले, दोघांची सोबत होतो.
मकाई किती अंतरावर लावेल?
मकाई काय दीड फुटावर लागत.
नाही सरी मधलं अंतर दीड फूट.
ते त्याच्यामध्ये दीड फुटामध्ये चाऱ्यासाठी करेल.
चालतंय, ओके.
कोणतं काय नाही.
Channel king farmer. किती भाजी
भाजी आहे नऊशे.
संपली काय?
नाही, अं, एक प्लॉट संपला, दुसरा आहे. तो एक आला होता, तो सहाशे रुपये जायला होता.
हां,
म्हटलं आज हा घेऊन जाऊ, तो चांगला आहे थोडा.
ती बी याच्यामध्येच आहे का मकाईमध्ये?
नाही नाही, ओपन प्लॉट.
कोणती गावठी?
नाही नाही, अशोका थर्टी.
अशोका. ओके. तर मित्रांनो, कोथिंबीरचे लिलाव बघितले, ते क्वालिटीनुसार जसा माल असेल तशी भाव आहे. तर अशी परिस्थिती मार्केट नाशिक येथील. चांगले मालाला चांगला पण भाव आहे. जवळजवळ काही शेतकऱ्यांचे एकोणावीसशे पण गेला आणि काहींचे तीनशे पण गेला. तशी क्वालिटी असेल तसं मार्केट आहे. तर अशी परिस्थिती आहे आज तीस जानेवारी दोन हजार चोवीस. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.